जयशुर बोला जयशूर ताई काय तुम्ही आमच्याबद्दल सांगितलं रमेश पाटील असं करतो रमेश पाटील तसा करतो याच्यावर सांगितलं नाही फक्त माफी मागा म्हणता येत शेकडो गुन्हे आता ताई तुमच्याबद्दल किती लोक बोलतात आम्ही काही बोलतो का आतापर्यंत सांग बोला की बोलले की तुम्ही लोकांनी टीम केलेली माझ्याबद्दल बोलाय कुठं बोललो आता एक सगळे त्याच विचाराचे काल बुधवार पेठमध्ये बसवतात नाही नाही तुम्हाला सांगतो काल मला एक म्हटलं माहिती का तुमच्याबद्दल बिला बाई मी तुला भांडलो ती म्हणे

तू ये खूप मजा आता तू एका बापच्या